महाराष्ट्र ज्ञान महामंडळ व छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था संस्थेमार्फत राबवण्यात जाणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज सारथी डिजिटल एम्प्लॉयबिलिटी या ॲडव्हान्समेंट प्रोग्राम अंतर्गत जिल्ह्यात आतापर्यंत मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजातील 800 विद्यार्थ्यांनी विनामूल्य संगणक प्रशिक्षण घेतलं आहे.
या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आला. निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. महाराष्ट्र ज्ञान महामंडळाच्या केंद्रामार्फत वीर बाजी पासलकर संगणक शिकता शिकता कमवा या योजनेअंतर्गत 2023 आणि 24मध्ये जिल्ह्यातील 3300हून अधिक मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी 18 ते 45 वयोगटातील विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजी महाराज सारथी डिजिटल एम्प्लॉयबिलिटी एन्हान्समेंट प्रोग्राम CSMS-DEEP या कोर्ससाठी विनामूल्य प्रवेश घेतला. यापैकी आतापर्यंत 800 विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या अभ्यासक्रम पूर्ण केला. आतापर्यंत 200हून अधिक विद्यार्थ्यांना या कोर्सअंतर्गत नोकरीची नियुक्ती मिळवून देण्यात आली असल्याची माहिती निलेश झाल्टे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना सांगितले. Bureau report, AINnews, Sambhajinagar.